निमगाव सावा गावचे ग्रामवैभव हरपले. निमगाव सावा गावातील ग्रामवैभव गणपत दादा घोडे अखेर काळाच्या पडद्याआड. समाजासाठी झिजलेल्या सच्चा कार्यकर्त्याचा आज दशक्रिया विधी. म्हणूनच निमगाव सावा गावात आज होते प्रचंड गर्दी. निमगाव सावा गावच्या सामाजिक, राजकीय, कृषी व सहकार क्षेत्रात अमूल्य योगदान देणारे आणि गावगाड्याचा चेहरा मानले जाणारे गणपत बाळू घोडे यांचे 10 दिवसापूर्वी निधन झाले होते. त्यांच्या निधनाने गावाने एक निष्ठावान, सुसंस्कृत, कर्तबगार आणि समाजासाठी झिजणारा एक खंबीर वटवृक्ष गमावला. काळ्या आईची सेवा करत तिला समृद्ध करून शेतीत नवनवीन प्रयोग करणारे, स्वच्छ पांढऱ्या रंगाच्या पेहरावात वावरणारे आणि आपल्या नम्र वर्तनाने प्रत्येक गावकऱ्याच्या मनात आपली जागा निर्माण करणारे व्यक्तिमत्व म्हणजे गणपतदादा घोडे. पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष श्री पांडुरंगजी पवार यांच्या सरपंच ते झेडपी उपाध्यक्ष या राजकीय प्रवासातला मैलाचा दगड म्हणजे गणपतदादा घोडे. म्हणूनच की काय आज गणपतदादांना श्रद्धांजली वाहताना पांडुरंग पवार यांना आपले अश्रू रोखता आले नाही. पांडुरंग सामुदायिक विवाह सोहळा असो, पांडुरंग दूध संस्था असो की दिलीप वळसे पाटील महाविद्यालय, यामध्ये जिथे कमी तिथे गणपत दादा सक्रिय राहून समाजसेवेचा वसा दादांनी कायम जपला. मुलगा किशोर विद्यमान सरपंच तर सून मंगल माजी सरपंच म्हणून निमगाव सावा गावचे प्रतिनिधित्व करत आहे. आज त्यांच्या दशक्रियेला मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. हरिभक्त परायण विजय महाराज खाडे यांची श्रद्धांजली प्रवचन रूपी सेवा संपन्न झाली. आपल्या दातृत्ववान बापाचा वसा मुलगा किशोर आज समर्थपणे पेलताना पाहायला मिळाला. वडिलांच्या स्मरणार्थ विसावा ओटा शेड रुपये 35,000, पांडुरंग मंदिरासाठी 51,000, पंडित नेहरू विद्यालय बांधकामासाठी 51,000 अशी देणगी त्यांनी वडिलांच्या स्मरणार्थ दिली. तर 5 बहिणींकडून हनुमंतराय सप्ताह 5,000, मनाजी बाबा सप्ताह 5,000, कानिफनाथ सप्ताह 5,000, श्रीराम सप्ताह 5,000, नाथबाबा गावठाण यात्रा उत्सव यासाठी 5,000 अशी भरघोस देणगी त्यांनी या ठिकाणी आज दशक्रियेत समर्पित केली.
तर पुतणी सौ कविता संभाजी साबळे, आदर्श शिक्षिका, पुणे महानगरपालिका व पुतण्या किरण कारभारी घोडे, सर्वेअर इंजिनियर यांनीही 21,000 रुपयाची कायम ठेव दिलीप वळसे पाटील महाविद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांसाठी ठेवण्यात आली. आज दशक्रिया विधीसाठी पारनेरचे आमदार काशीनाथ दाते सर, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद गणपतराव फुलावडे, शरदराव लेंडे यांच्यासह जुन्नर, पारनेर, शिरूर तालुक्यातील नेते मंडळींसह नातेवाईक मोठ्या प्रमाणात निमगाव सावा येथे दशक्रियेला उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. घोडे परिवाराने बनवलेला अन्नप्रसाद घेऊन स्वर्गीय गणपत दादांना सर्वांनी अखेरची श्रद्धांजली समर्पित केली. मरावे परी कीर्तिरूपी उरावे या म्हणीचा प्रत्यय आज निमगाव सावा येथे पाहायला मिळाला. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, निमगाव सावा, तालुका जुन्नर.
मृत्युमुख पडत आले होते आणि अशा अनुषंगाने त्या ठिकाणी जरासंध आणि भीमाचं त्या ठिकाणी मल्लयुद्ध लागलं. मल्लयुद्ध लागल्यानंतर हा जो जरासंध होता, या जरासंधाला वर होता की तो सहजासहजी मारला जात नसायचा. मग भीम आणि जरासंधाचं युद्ध चालू असताना त्या ठिकाणी ज्यावेळी त्यांचं युद्ध चालू होतं, हा भीम त्याला त्या ठिकाणी फाडायचा आणि दोन बाजूला टाकून द्यायचा. टाकून दिल्यानंतर काय व्हायचं, ते शरीर पुन्हा एकत्र यायचं आणि पुन्हा त्या ठिकाणी उठत असायचं. तर असं होत असताना महाराज त्या ठिकाणी तो जो भीम होता तो थकला. किती वेळा त्याला मारणार, तो थकला. त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाकडे पाहिलं, भगवान श्रीकृष्णाने काहीच केलं नाही. एक गवताची काडी घेतली, ती मोडली, एक विरुद्ध बाजूला टाकली, दुसरी त्याच्या विरुद्ध बाजूला टाकली. भीमाच्या लक्षात आलं की आपण काय करायचं. भीमाने काय केलं, त्याला फाडलं आणि विरुद्ध दिशेने टाकलं. पुन्हा तो जरासंध उठला नाही, तो त्या ठिकाणी गतप्राण झाला. सांगायचं तात्पर्य असं की भीमाला त्या ठिकाणी काय झालं होतं, त्याचं वर्म कळलं होतं. असं वर्म त्या ठिकाणी जर द्रोणाचार्याने जर म्हणजे या दुर्योधनाने जर जाणून घेतलं असतं तर कदाचित त्याला एवढा त्या ठिकाणी म्हणजे अधोगतीला जा म्हणजे त्या ठिकाणी तो युद्धामध्ये एवढा सहजासहजी हरला नसता. म्हणून या ठिकाणी द्रोणाचार्यांना दुर्योधन म्हणतात, पश्चांताम पांडुपुत्रामाचार्य महती चुमुम व्याढम द्रुपद पुत्रेन तौ शिष्येन धीमतः. अशा पद्धतीने हा जो दुर्योधन होता, या दुर्योधनाने त्या ठिकाणी महाराज भीष्माचा अपमान केला, द्रोणाचार्यांचा अपमान केला आणि सगळं जे आहे सगळा रास त्या ठिकाणी करून घेतला. म्हणून ज्यावेळी आपण काय करत असतो की आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा बळ येत असतं किंवा संपत्ती येत असते, त्याचा उन्मत्त झाल्यानंतर आणि उन्मत्त झाल्यानंतर त्या ठिकाणी भगवंत सुद्धा आपल्याला माफ करत नाही. काहीकडे मी थोड्या वेळापूर्वी बोलून गेलो की काहीकडे तारुण्याचं बळ असतं, काहीकडे धनसंपत्तीचं बळ असतं, काहीकडं विद्वत्तेचं बळ असतं. हे बळ आल्यानंतर महाराज त्या ठिकाणी माणूस काय करत असतो किंवा किंबहुना ज्याच्याकडे आहे तो काय करत असतो की त्याचा अयोग्य वापर त्या ठिकाणी करत असतो आणि अयोग्य वापर केला की ते भगवंताला सुद्धा त्या ठिकाणी सहन होत नाही. एक प्रसंग सांगतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. अनेक मान्यवर या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित आहे की कालिदास नावाचे एक कवी होते. हे कालिदास नावाचे कवी एवढे विद्वान होते की त्यांनी अनेक प्रकारचे त्या ठिकाणी काव्य केले. ग्रंथ लिहित असताना कालिदासाने भगवान शंकर आणि पार्वती माता यांचा म्हणजे जे विवाह जो आहे या विवाहाचा प्रसंग सुरुवातीला लिहायला सुरुवात केली. मग ते विवाह करत असताना पार्वती मातेने त्या भगवान शंकरासाठी किती तपश्चर्या केली, त्यांचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर त्यांचं ते सगळं असं वर्णन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे वर्णन करत असताना कालिदासाने भगवान शंकर आणि सुद्धा त्या ग्रंथामध्ये सुरुवात केली. आता ही सुरुवात केली असताना त्या ठिकाणी भगवान शंकराला सुद्धा सहन झालं नाही. भगवान शंकराने सरस्वतीला बोलवून घेतलं आणि सरस्वती यांना काहीतरी त्या ठिकाणी प्रायश्चित्त भेटलं पाहिजे. त्यावेळी त्या कालिदासाला अर्धांग वायू आणि त्यालाच आपण पॅरालिसिस असं म्हणतो, अर्धांग वायू झाला. एक बाजू ज्या हाताने लिहित होते तो हातच त्या ठिकाणी निकामी झाला. सांगायचं तात्पर्य असं की आपल्याकडे विद्वत्ता असती, त्या विद्वत्तेचा वापर आपण कुठल्याही प्रकारे जर केला तरीही पण त्याचं म्हणजे ते जे आहे ते भगवंताला त्या ठिकाणी सहन होत नाही. आता काही लोक म्हणतात महाराज आम्ही भगवंतच पाहिला नाही, परंतु अनुभूती महाराज त्या ठिकाणी आल्याशिवाय राहत नाही. आम्ही दिंडी करतो, वारी करतो, हे सगळं करत असतो. ही वारी करत असताना दिंडी
आता विश्वात्मके देवे येणे वागज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ. विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे आर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी भजिजो आदिपुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेष लोकी इये दृष्टादृष्ट विजय होवावेजी. एथ म्हणे श्री विश्वेश्वरा हो हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. हरि ओम शांती शांती शांती.